सर्वप्रथम भारतीय जनता पार्टी इंदापूर तालुक्याच्या वतीने आपलं स्वागत करतोय. आज तातडीने एक महत्त्वाची माहिती आपणासमोर देण्यासाठी आज आपण प्रेस आयोजित केलेली आहे. गेल्या काही दिवसापासून भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष शकील सय्यद हे भारतीय जनता पार्टीच्या कोणत्याही बैठकीला उपस्थित राहत नाहीत. तसेच अनेक वेळा सूचना देऊनही पक्षादेश पाळत नाहीत. त्याचबरोबर पक्षविरोधी कारवाईमध्ये सतत सक्रिय असतात. या सर्व गोष्टीचा विचार करून भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष शकील सय्यद यांची आज आम्ही भारतीय जनता पार्टीच्या सदस्यत्व पदावरून आणि शहराध्यक्ष पदावरून हकलपट्टी करण्यात आलेली आहे. शकील सय्यद हे आता भारतीय जनता पार्टी या पक्षाचे कोणतेही राजकीय पदाधिकारी आजपासून ते नाहीत, याची आपण नोंद घेऊ.